नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव दीपक जगदाळे, मुक्काम पोस्ट बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा.
हा कांद्याचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे?
कांद्याचा प्लॉट हा दोन एकराचा प्लॉट आहे.
दोन एकर टोटल सगळं.
हा हे हा एक प्लॉट आणि पलीकडे आपल्या घरापाशी एक प्लॉट आहे.
वर एक आहे प्लॉट आणि हा एक प्लॉट. बरं, हा असं दोन एकर लावला. तर ह्याला खताचं व्यवस्थापन कसं काय केलं?
ह्याला खताचं व्यवस्थापन आपण लागवड करताना कृषी अमृत बॅगा एकरी पंधरा बॅगा टाकल्या होत्या.
पंधरा बॅगा टाकल्या.
हा, पूर्व मशागती मशागतीला.
बर.
आणि नंतर आपण ड्रीप हात हांतरून याच्यावर लागवड केली कांद्याची.
बर, पंधरा बॅग टाकल्यानंतर बेसोडस मध्ये अजून दुसरं काय काय वापर?
बेसल डोस मध्ये आपण आर एन पी एच वापरले.
हम्म पंधरा बॅग आणि आर एम पी एच किती किती वापर?
आर एन पी एच तीन तीन किलो वापरले एकरी.
एकरी तीन तीन किलो वापरले.
हा, म्हणजे बारा किलो ती आर एन पी एच वापरलं.
बर, आणि पंधरा बॅग कृषी अमृत वापरले.
हो. ट्रॅक्टरनं अगोदर उभं फणून घेतलं आणि नंतर मग मटेरियल बेसल बिसल भरला आणि परत नंतर मग लोडून घेतलं.
हम्म
बैल बैलगाडीच्या मागचा कणा असतो ना, तो पाठीमागं सोडला पास काढून आणि नंतर लोडून घेतलं आणि लागवड केली.
हम्म हम्म म्हणजे खत मिक्स थोडक्यात मुजलं, माती आड गेलं.
हा, खत फक्त माती आड केलं एक दोन इंच आणि परत लागवड चालू केली.
हम्म हम्म लागवड झाली. काय बदल दाखवला तुम्हाला?
बदल ह्या वर्षी काय आलंय, पूर्वी रासायनिक खतावर टेम्परेचर वाढलं की असे पाती जे वरून होत्या रासायनिक वाल्यांच्या, त्यांच्या सगळ्यांच्या अशा करपत गेल्या खाली अर्धा अर्धा फुट.
हम्म लागवड झाली झाली सुरुवातीला
नंतर आता काढणीच्या वेळेस सुरुवातीच्या वेळेस पंधरा दिवसात हा प्लॉट ग्रीप एवढी जी घेतली आहे ना, सॉइल चार्जर सॉइल चार्जर पण सोडलं होतं आणि कृषी अमृत, आणि पांढऱ्या मुळीची एवढी संख्या वाढली तिथून प्लॉट एक महिन्याचा झाला की लोक याची या प्लॉटला म्हणायची लोक दीड महिन्याचा प्लॉट आहे.
नाही, सुरुवातीला काय काय? हा, बर बर दीड महिन्याचा म्हणजे पंधरा दिवस ग्रोथ पुढेच होती.
पंधरा दिवस पुढं पुढंच होती. रासायनिक वर आता आमच्या इथं केली, आता हा प्लॉट हार्वेस्टिंगला आलाय, आता काढाय चालू एक आठ दिवसात करायचे.
बर, किती महिने झाले या प्लॉटला आता?
आता पावणे चार महिने झाले, एक आठ दिवसात आता ही याची काढणी चालू केलीच पाहिजे.
पावणे चार महिने झाले चालू केली गाडी. तर ह्याच्या आधी रासायनिकवर होता त्यावेळची काय परिस्थिती होती आणि आत्ताची काय परिस्थिती?
रासायनिक वर काय होतंय, रासायनिक वर पूर्वी करायचो टेम्परेचर वाढलं की हे पाहता इथपर्यंत येत करपत येत जायची, पांढरे होत जायची टेम्परेचर वाढलं.
करतोय आता टेम्परेचर काय आहे तुमच्या
आता इथं अडोतीस आहे आज.
आज?
हा,
बर, काय परिस्थिती बाकीच्यांची परिस्थिती काय, तुमची काय परिस्थिती?
त्यांच्या लोकांचे कांदा तीन साडेतीन महिन्यातच काढाय आली काढणीस.
काढा आले.
हो,
बरं, अजून आता आपला किती महिने झाले आता
आता पावणे चार महिने झाले आणि अजून आठ दिवस घेणार आहे.
घेणार? पण पाच हिरवापणा किती दाखवते अजून? आताची शेंड करपायला लागली आपण.
अजून हे काय हम्म अजून हे लोक येत आहेत, आठ दहा दिवस ठेवलं तरी काय अडचण येणार नाही, कारण अजून ह्यातला पूर्ण सगळा रस उतारतोय खाली ह्या कांद्यामध्ये.
बर, हम्म त्याला
त्यातून परत मी दर पाण्याला एकरी एक लिटर सॉइल चार्जर सोडलं होतं आणि नंतर एल एस क्यू ट्रीटमेंट मी फ्रूटमध्ये भिजत घालून वरनं स्प्रे एकदा घेतला होता.
बर. काय काय भिजत घातलं फ्रूट मध्ये?
लिप चार्जर, सेटिंग चार्जर आणि क्वालिटी चार्जर.
हम्म हम्म बर. ते फवारणीतनं घेतलं.
हा, ते फ्रूटमध्ये भिजवून तीन दिवस भिजवलं, तीन दिवस भिजवलं मी, बहात्तर तास.
किती तास भिजत ठेवलं? तीन दिवस, बहात्तर तास. बर. आणि फवारणी केल्यानंतर काय बदल दाखवला तुम्हाला?
फवारणी केल्यानंतर हे पात आहे ना, अशी पातीची जाडी वाढली, ह्याच्या मा मानाची जाडी ऑटोमॅटिकच वाढली.
बर बर.
आणि एक आठ दिवसानं मला कांद्याच्या साईज मध्ये बज बदलच जाणवला आठ दिवसात.
फवारणीत फवारणीत दिल्यानंतर सुद्धा
हा, फवारणी. हा, आणि एवढी अशी पात ही करायची की असं दाबलं तर असं कडकड कडकड आवाज येत होता आणि एकदम कडक पात अशी आपल्या हाताच्या अंगठ्यापेक्षा जाड ह्या देंडापाशी पात झाली होती का कांद्याची.
आवाज येतो, कार कार आवाज येतो. बर बर. किती दिवसात तुम्हाला बदल दाखवला
मला आठ दिवसानंच बदल दाखवाय जाणवला.
जाणवला?
आतापर्यंत सॉईल ह्याला सर्वसाधारण एक पंधरा सोळा पाणी झाली ड्रिपची टोटल सगळे मिळून एक पंधरा सोळा लिटर सॉईल गेलं याला आणि तीन चार लिटर सॉईल मी खालनं एल एस क्यू मधनं दिलं होतं.
बर बर. खालून पण दिले एल एस क्यू तुम्ही?
हा, खालून पण दिलं आणि फवारणीतनं फ्रूट मधनं पण दिलं होतं.
बर. खालून काय काय दिलं फवारणी?
खालून मी सेटिंग चार्जर, क्वालिटी चार्जर आणि लिप चार्जर तिन्ही दिले होते.
म्हणजे ड्रिप सॉइल सोबत दिलं.
हो.
त्याच्यानंतर पण काय बदल दाखवला का?
त्याच्यानंतर मला ह्याची साईज वाढली, या कांद्याची साईज वाढत गेली आणि नंतर मग एक आठ दहा दिवसांनी बघितलं तर मला थोडीशी साईज मध्ये साईज अशी वाढलेली जाणवली मला.
हा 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 जाणार.
हा,
बरं, तुम्ही याला साईज चार्जर हे काय दिले का?
मी ह्याला साईज चार्जर एकरी दीड दीड लिटर दिले.
दीड दीड लिटर दिले म्हणजे.
हा, तीन लिटर साईज चार्जर ह्याला दिलं होतं.
बर. म्हणजे तुम्ही सगळ्याचा वापर केला.
हा,
काय
ह्या कांद्यात सर्वसाधारण मला असं जाणवून आलं की माझी दाट लागवड आहे.
दाट.
हा, एवढी दाटी होऊन सुद्धा कांद्याची साईज अशी झाली म्हणजे सगळ्या आतमध्ये.
हा, म्हणजे आता तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे. तर इथं बघा, ही कांद्याला चिकटून कांद्याला अंतर आहे, बरोबर का?
ठीक आहे, हो का? हे कांद्याच्या मध्ये अंतर किती, दोनच बोटाचं राहिले, कुठं पण तुम्ही बघा.
दोनच बोटाचं आहे. हा बरोबर.
आणि ह्या वळीतलं अंतर एक चार ते सहा बोटाचंच राहिले कमीत कमी.
हा म्हणजे टिचीवच आहे,
हा, तिच्यापेक्षा अंतर कमी आहे या माझ्या, तर कमीत कमी हा कमीत कमी दहा दहा इंच कमीत कमी एका वळीतलं अंतर पाहिजे.
कमी आहे. हा हा दोन्ही वळीतलं. आणि असं तर असं तर चिकटूनच आहे, तरी पण साईजला एक समान पडले.
हा, हो, साईज एक समान पडली. आता तुम्ही कुठला पण कांदा एकच बेसल डोस दिला.
आणि एकच मी सोडत दिला तुम्ही, दुसरं तुम्ही एल एस क्यू दिलं.
हा, एल एस क्यू दिला दुसरा.
कांद्याची पात अं, ज्यावेळेस होती, मी असं म मधनं औषध ही माराय चालू केलं की मला पात चाला येत नव्हती एवढी अशी, अं, सर्वसाधारण तीन फुटापर्यंत, आ, पावणे तीन तीन फुटापर्यंत हाईट माझ्या कमरेपर्यंत पात होती याची.
म्हणजे हाईट पण घेतली. बर. कांद्याची साईज पण आता एक सारखी झाली, म्हणजे एवढी जवळ अंतर असून सुद्धा साईज एक सारखी झाली
हा, एक सारखीच आहे सर. मानाची जाडी वाढली, साईज एक सारखी झाली. परत ह्याची मुळी जी अं, साडेतीन महिन्यात थांबत होती केमिकलच्या कांद्यावर, सव्वा तीन साडेतीन महिन्यात साडेतीन महिन्यातच प्लॉट काढायचा केमिकलवरचा.
कांद्यावर. बर बर बर.
आणि त्याची अजून मुळी सुद्धा ही बघितली तशी कुठला पण कांदा आपण घेतला ना तर अशी पांढरी शुभ्रच निघते अजून. ही मुळी जी येते का नाही, पांढरी शुभ्र अशी निघते.
हा हा. मुळे अजून चालू आहे. म्हणजे मुळे अजून चालू आहे.
म्हणजे मुळी अजून लाल भडक किंवा तांबडी पडलेली नाही, अजून पांढरीच मुळी आहे.
हा. पांढरीच मुळे कसली?
हा, अजून याला एक एक पाणी दिलं असतं तर चाललं असतं, पण जरा थोडस नंतर आपण काय केलं की पाणी एक कमी दिलं, कारण ह्याची जी पत्रे आहे ना ती पत्रे अशी आवळून धरते, पत्रे सोडत नाही कांदा.
हम्म. हम्म. हा. बर.
कांदा चाळीत ठेवताना अं, चांगला राहतो लेजिंगला.
आता हा तुम्ही कांदा ठेवणार आहे
हा, चाळीत ठेवणार आहे. बदल म्हणजे पूर्वी रासायनिक खताचं काय व्हायचं, डोस दहा बारा पोते बॅगा टाकायचो आम्ही एकरी.
एकरी.
हा, पण खर्च वाढत जायचा, पण उत्पादन काय एवढं निघत नव्हतं.
हा. नगद
ह्याच्यामुळे जरा ह्या मातीतलं जरा थोडंसं सेंद्रिय कर्ब ह्यानं भरपूर वाढवला आहे.
वाढवलाय.
सेंद्रिय कर्बवर काम करतंय.
बरोबर, सेंद्रिय कर्ब काम करतो.
हा, आणि त्याच्यामुळे अं, ह्याची टिकवण क्षमता आहे.
हम्म.
अं, आत्ता प्लॉट मी ह्या पाणी सोडलेल्याला अठ्ठावीस मार्चला पाणी सोडले, आज पाच एप्रिल आहे, म्हणजे एकोणतीस तीस एकतीस तीन आठ दिवस झाले.
बर. हम्म.
आठ दिवसात सुद्धा प्लॉट ड्रीप काढल्यामुळे एवढा पडलाय, नाही तर पूर्ण असा उभाच होता प्लॉट.
म्हणजे ह्यातलं ड्रीप होतं ते काढलं, पाणी म्हणजे बंद केलं तुम्ही पाणी, तरी पण कायच अडचण नाही.
हा, ड्रीपच्या पायपा काढ, हा बंद केले, आठ नऊ दिवस झाले.
आणि हा ही टेम्परेचर जास्त आहे इथं, मान भागात सर्वात जास्त टेम्परेचर असतं.
हा, आड अडतीस अडतीस टेम्परेचर आजचं.
बर. तरी पण कायच दाखवत नाही, फरक दाखवत नाही. पाण्याची वळी असं सुकल्या काय वाटत नाही,
अजून आठ ते दहा दिवस जरी थांबला आणि परत क- काढणी चालू केली तरी काय अडचण येत नाही.
काय नाही.
हा,
आणि ह्याच्या वेळेस पा पात अशी वाळलेली असायची,
ह्याच्या अगोदर काय व्हायचं, साडेतीन महिन्यातच प्लॉट काढायला लागायचं.
काढायला लागायचो टेम्परेचर मुळे.
हा, टेम्परेचर वाढलं का नाही की वरनं पातच अशी अं, खाली अशी पांढरी पडत यायची पूर्णच अशी, साडेतीन महिन्यात तर प्लॉट काढायला लागायचे सगळे.
हा. हम्म. म्हणजे खर्चाच्या बाबतीत रासायनिकच्या एस डी वैदिकच्या काय तफावत वाटत?
खर्चाच्या बाबतीत तसं बघायला गेलं तर पंधरा बॅगाचं सर्वसाधारण आठ साडेआठ हजार रुपये मला खर्च आलेला आहे, आणि आर एन पी एचचा एक तेरा हजार रुपये, आणि सॉईल चार्जेस असं म्हणून मला एक तेवीस चोवीस हजार रुपये माझा टोटल एकरी खर्च गेलेला आहे.
हम्म. बर. टोटल एक तेवीस चोवीस हजार.
पण मला समाधान वाटतंय की मला एकरी साडेचारशे गोण्या निघतील याची खात्री आहे मला.
हम्म. बर.
आणि हाच रासायनिक वर केला असता तर एक तीनशे सव्वा तीनशे गोण्यापर्यंत निघत होता, म्हणजे शंभर सव्वाशे गोण्या माझ्या वाढल्यात ह्याच्यामुळे.
हा. नाही. बरोबर, म्हणजे खर्चाची तफावत झाली, उत्पादन वाढलं.
आणि दुसरी गोष्ट साहेब असं होत होतं की ज्यावेळेस कांदा काढा येत होता का नाही त्यावेळेस गवताची संख्या रासायनिक वर एकदम यायची.
हम्म.
आता मला एका खुरपणीत हा कांदा आलेला आहे.
जास्त. एकाच ग्रुप नाही, म्हणजे तिथं पण बचत झाली.
हा हा
आणि आता गवत सुद्धा कुठे दिसत नाही.
आता कुठं तरी आहे, पण पूर्वी असं व्हायचं की भरपूर असं गवत दिसायचं रासायनिक ह्याच्यावर.
हा. भरपूर सगळं मोठं आलेलं दिसायचं,
हो, आता एवढं गवत दिसत नाही. आणि आता मी पूर्ण ह्याला रासायनिक कसलंच दिलेलं नाही, एक चिमट सुद्धा रासायनिक दिलेलं नाही नाही दिलं.
म्हणजे कसलंच केमिकल नाही. बर.
मी पूर्ण S C T soil charger S C T आणलेला प्लॉट आहे.
बर.
माझं बावीस ते तेवीस हजार रुपये टोटल खर्च झालाय, पण खर्चाच्या मानानं मला शंभर ते सव्वाशे गोणी एकरी मला जास्त उत्पादन निघाले.
बर. बरोबर.
आजचा जर बाजार दर बघता आज चौदाशे रुपये मार्केट आहे, तर कमीत कमी साठ ते सत्तर हजार रुपये माझं एकरी उत्पादन वाढलेलं आहे.
शंभर सव्वाशे. बर.
सत्तर ते ऐंशी हजार रुपये आजच्या.
म्हणजे रासायनिकपेक्षा ऐंशी हजार रुपये उत्पादन वाढलं, म्हणजे तुमचा खर्च
हा, माझं रासायनिक वर कमीत कमी एक पंधरा सोळा हजार रुपये जात होते.
खर्च.
फक्त रासायनिक पेक्षा मी सहा हजार रुपये ह्याला जास्त घातले, पण त्याचा मला एवढा बेनिफिट दिला ते ना की
बर. मग तुम्हाला तिथंच बॅगा शंभर बॅग वाढल्या ना तुमच्या,
हा शंभर ते एकशे वीस बॅगा माझ्या वाढल्या.
सत्तर ऐंशी हजार रुपये वाढले तुमचे तिथे.
हो, कारण एक सारखा कुठं पण बघा तुम्ही, असा एवढा दाटीचा कांदा रासायनिक वरचा उंचच जायचा, एवढं जायची पात, पण खाली काय एवढा असा मोठा होत नव्हती, साईज होत नव्हती.
हा, साईज होत नव्हती. म्हणजे ही सगळ्या प्रकार सगळं साईज पण होते, उंची पण झाली, सगळं झालं.
हो, मुळी गावातले लोक आले होते बघा, येत येतात जातात, कारण इथं आपला प्लॉट वेगळाच जरा आहे. रासायनिक वाल्यांचा तीन सव्वा तीन साडेतीन महिन्यातच निघून गेले प्लॉट, काय कायचे वर्णपात करपून लोक येतात बघून जातात.
बर. बर.
ड्रीपवरचा कांदा आहे, soil charger S C T वरचा कांदा आहे, ह्या वेगळा जरा थोडासा ह्याची ग्रेनरी हिरवापणा किंवा ह्याची साईज किंवा एवढी दाट लागवड करून सुद्धा एवढी साईज मिळू शकत नाही रासायनिक वरची.
बर. हम्म. बरोबर. तुम्हाला एक आता आत्मविश्वास आलाय. तुमचा आधीचा एक प्लॉट होता, आता एक आलाय प्लॉट होता कांद्याचा, आणि आता हा दुसरा प्लॉट आहे तुमचा एसीटी होती.
हो, माझा नोव्हेंबर मध्ये एक प्लॉट होता कांद्याचा. हो हो,
ती क्षेत्र वेगळं होतं, हे क्षेत्र वेगळं होतं.
ती क्षेत्र वेगळं.
रानात पण तुम्हाला काय बदल?
रानात माती अशी भुसभुशीत लागते, तुम्ही कुठं पण गेला का नाही खाली असं बघितलं तर ह्याची माती जी आहे का नाही अशी अशी एवढी भुसभुशीत लागते आणि सगळे मुळे दिसते ते.
तुमचा एल एस क्यू चा तेवढा अनुभव सांगा की सोडल्यानंतर.
L S Q L S Q मी सोडलं आणि आता तो प्लॉट घरापाशी प्लॉट आहे अर्धा एकराचा, तर एल एस क्यू सोडलं मी.
बर. बर. हम्म.
दुसऱ्या पाण्याला मला कमीत कमी एवढी तीन बोट, माझी तीन बोट माती ते चार बोट माती अशी माती फुगून वर आली होती.
फुगून वर आली एल एस टी सोडल्या
हा हा फुगून वर आली ते दुसऱ्या पाण्यालाच.
दुसऱ्या पाण्याला.
हा म्हणजे पहिल्यांदा सोडलं सात ते सातव्या आठव्या दिवशी दुसरं पाणी मी दिलं त्यावेळेस.
हा
थंडी म्हणजे थोडस टेम्परेचर कमी होतं, पण माती अशी वर चार बोट तीन चार बोट वर फुगून आली.
हम्म बरोबर. म्हणजे एकदम पोकळी मावाशी तयार होते, म्हणजे पावागत जमीन होत होती.
हा मग माती झाली होती. हो,
बरं, आता कांदा काढायला पण ताप नाही तुमचा, एक पण कांदा तुटणार नाही.
असं गादीव चालल्यागत वाटत होतं. औषध मारताना मधल्या फाटत नाही का असं चाललं तर असं स्पंजवर पाय देऊन चालल्यागत वाटत होतं पुढे.
हा बर, आता कांदा काढताना दरवेळेस कांदा अं, खालीच राहायचा,
हा
<laughs> आता
आता काय वाटतंय?
आता कांदा जमिनीच्या वर आलाय. तुम्ही कुठला पण कांदा बघितला का नाही, कुठलाही तुम्ही बघा, कांदा असा वरच येतोय जमिनीच्या वर, आणि कांद्याची साईज वाढती चांगली वर आल्यामुळे.
वर चांगली वाटते साईज एकदम
हा आणि आता हे थोडस मुरमाडच रान आहे. हा हल थोडस पन्नास टक्के हलक्या प्रतीचं रान आहे.
हलक्या प्रतीचं रान. बर, पण मातीत पण तुम्हाला सुधारणा बघायला भेटेल.
हा मातीत आणि मातीचा असा वास घेतला का नाही असा, तर तो वास असा पूर्वी पंचवीस तीस वर्षापूर्वी येतो तसा वास येतो.
हम्म हम्म.
म्हणजे माती भिजल्यानंतर पावसाचा कसा वास येतो आपल्याला पावसाच्या अगोदर, तसा वास येतोय भिजल्यानंतर.
हा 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 बरोबर बरोबर. म्हणजे मातीची क्वालिटी सुधारायला लागली हळूहळू.
हो, आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना एकच सांगेल की सर्व शेतकऱ्यांनी ह्याच्याकडे वळा.
बरोबर
तुम्हाला पहिले मुद्दा तुमच्या घरगुती किंवा तुमच्या जवळच्या लोकांना तुम्ही विषमुक्त अन्न
देता यात समाधान.
यात खाऊ घालता यात सगळं समाधान आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, हे रासायनिक खत ही ते आता वापरणं पूर्णपणे बंद केलं पाहिजे. मी तर आता बंदच केलं, एक वर्ष झालं पूर्ण बंद केलंय मी आता.
बंद केले तुम्ही?
एकही गोण मी आणलेली नाही रासायनिक खताची.
नाही नाही.
खुरपणी कमी झाली माझी, उत्पादन वाढलं. स्वतःचा अनुभव आहे की आत्मविश्वास आलाय मला. आता मी पूर्ण रासायनिकच्या खताच्या दुकानात एकही गोण आणत नाही आणि जात पण नाही मी त्यांच्यात.
बरोबर बरोबर आहे. तुम्हाला रिझल्ट इथे मिळतोय आणि अं, अं, उत्पादन फिक्स मिळते तुम्हाला, त्या विश्वास आहे तुम्हाला येणार म्हणून.
हा हा
रासायनिक वर विश्वास नाही ना.
रासायनिक वर काय होतंय, रासायनिक टाकून टाकून उत्पादक जमिनीची कमी झाली. पूर्वी वीस वर्षापूर्वी एकरी चारशे बॅगा निघत होत्या कांद्याच्या, चारशे गोण्या.
बर बर
त्याच्यानंतर मग दहा वर्षात साडेतीनशे वाल्या. आज तर बघायला गेलं का नाही तर त्याच आज अडीचशे ते दोनशे ऐंशी पर्यंत गोण्या रासायनिक वर सगळ्यांच्या निघालेल्या आहेत.
बर.
तर सगळ्यांना ह्या वर्षी उत्पादन कमी निघालं, आपल्याला उत्पादन भरपूर वाढले आणि टिकवण पण क्षमता वाढली.
टिकवण क्षमता पण तुमच्या.
आणि मालाचं असं हातात घेतल्यानंतर कांद्याचं वेट आहे ना, तुम्ही बघा की कांद्याचं वेट पण भरपूर वाटतंय असं.
हो
घर आहे भरलेला.
बरोबर. शायनिंग पण कांद्याला आली
हा शायनिंग आहे.
सगळ्याला. चालेल.
तुम्हाला महाराज स्वप्न सर तुमचं नाव आणि मोबाईल.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील ओंबासे. आपलं शिवकृपा ॲग्रो नावानं दहिवडीमध्ये शॉप आहे. मोबाईल नंबर आहे शहाण्णव सदोतीस चौदा सत्त्याण्णव चोवीस.
तर धन्यवाद.